Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोल्युशनमाईंड सुजीत दातार यांना तितिक्षा इंटरनॅशनलचा तितिक्षा समर्पण पुरस्कार प्रदान. विवाह संस्था अखंडित राहिली पाहिजे, सुजीत दातार. 19 जानेवारी 2025 रोजी तितिक्षा इंटरनॅशनल आयोजित तितिक्षा काव्य करंडक स्पर्धा 2025 या कार्यक्रमात मान्य श्री सुजीत दातार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तितिक्षा इंटरनॅशनल कडून श्री सुजीत दातार यांना तितिक्षा समर्पण पुरस्कार प्रदान करण्यात आला. तितिक्षा काव्य करंडक स्पर्धा घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये रोख पारितोषिक आणि काव्य करंडक असे बक्षिसाचे स्वरूप होते. स्पर्धेतील विजेते प्रथम क्रमांक प्राध्यापिका सुषमा नानगुडे, द्वितीय क्रमांक विलास बाबर, तृतीय क्रमांक सुप्रिया जोगदंड. यावेळी लग्नाला 50 वर्षे पूर्ण झालेल्या 11 दाम्पत्यांचा कौतुक सत्कार सोहळा करण्यात आला. श्री व सौ धुमाळ, श्री व सौ बुरके, श्री व सौ गोसावी, श्री व सौ देशपांडे इंदापूरकर, श्री व सौ जावडेकर, श्री व सौ जेऊरकर, श्री व सौ गाडगीळ, श्री व सौ जोशी, श्री व सौ चिंचोरे या 50 वर्षे पूर्ण झालेल्या दाम्पत्यांचा मान्यवरांनी त्यांना मुंडावळ्या बांधून सनईच्या सुरात पुणेरी पगडी, शाल, साडी, चोळी, मंगलाष्टका गाऊन सन्मान केला. भारतीय संस्कृतीमध्ये विवाह हा संस्कार पवित्र मानला जातो. दुर्दैवाने या जागतिकीकरणाच्या युगात त्यांचे पावित्र्य पाळले जात नाही. सहजीवनात जीवन साथीदाराच्या परस्परामधील सामंजस्याच्या भावनेचा अभाव वाढू लागला आहे. सहजीवन अधिक समृद्ध होण्यासाठी तितिक्षा इंटरनॅशनलनेच ठोस पावले उचलली पाहिजेत, असे प्रतिपादन सोल्युशन माइंड संकल्पनेचे प्रसारक सुजीत दातार यांनी केले. या प्रसंगी दातार बोलत होते. आगामी काळात लवकरच अखिल भारतीय पातळीवर असाच दाम्पत्यांचा कौतुक सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याचे सुजीत दातार यांनी जाहीर केले. अध्यक्षस्थानी श्री सुजीत दातार यांच्या मातोश्री व श्रीमंत सुवर्णताई दातार होत्या. तितिक्षा इंटरनॅशनल संस्थेच्या प्रिया प्रमोद दामले, भारतीय विचारधारा संस्थापक अध्यक्षा भारती महाडिक, मंदाताई नाईक, ऋषीराज दातार आदी मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. प्रसाद कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केले. संस्थेच्या बालसचिव आणि कवयित्री अजया मुळीक, दीपक महाबळेश्वरकर, अजित मुळीक, श्रीराम गडे, दीपाराणी गोसावी, गौरव पुडे आणि योगेश हरणे यांनी सोहळ्याचे संयोजन केले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
Audio Jungle. Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.